गुहागर विधानसभा मतदारसंघात आघाडीच्या वतीने Shivsena ठाकरे गटाचे उमेदवार भास्कर जाधव यांच्याकडून स्थानिक कामगारांची फसवणूक झाली असून या निवडणुकीत परिवर्तन अटळ असल्याचा दावा Shivsena तालुका प्रमुख दीपक कनगुटकर यांनी केला आहे. भास्कर जाधव यांनी अंजनवेल आरजीपीपीएल कंपनीमध्ये स्थानिक कामगारांची फसवणूक करून स्वतःचा ठेका घेतला आहे. तसंच दाद मागण्यासाठी आलेल्या कामगारांना वाऱ्यावर सोडले असा टोला देखील दीपक कनगुटकर यांनी लगावला आहे.
परिवर्तन घडवायचं आहे, तो आपल्या गावगावातील सर्वसामान्य जन जनतेचा चेहरा म्हणून राजेशजी बेंडल यांना महायुतीने तिकीट दिलेलं आहे आणि त्याचा प्रचारही चालू आहे. कारण विद्यमान आमदारांची कार्यपद्धती पाहता की फक्त फक्त मी एक तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो की गुहागर तालुक्यातील जो एनरॉन प्रकल्प आहे तिथे अठ्ठावीस लोकांचा एक ग्रुप होता, ते स्थानिक लोक काम करत होते. त्यावेळेला आम्ही राष्ट्रवादीमध्ये शिवसेनेमध्ये विद्यमान आमदार होतो म्हणून आम्ही आमच्या स्थानिक आमदाराकडे हा विषय नेला. स्थानिक आमदारांनी मोठमोठ्या गवगाव करून तिथे मिटिंग बिटिंग घेतली, दमदाटी केली आणि सांगितलं तुमचं काम करतो. आणि दुसऱ्या दिवशी स्वतः गपचूप जाऊन तिथे आपल्याच मुलाच्या नावावर आणि आपल्याच एका मित्राच्या नावावर मजूर आगा मजूर सोसायटी खोलून स्वतःला ते टेंडर घेतलं आणि त्या अठ्ठावीस पैकी दोन जणांनी ते कामाला ठेवलं आणि बाकी सगळ्यांना देशोधडीला लावलं. अशा विचारांचे आमदार नकोत, म्हणून आम्हाला गुहागरमध्ये परिवर्तन हवे, हेच इथे मी सांगतो.